जिद्द आणि चिकाटी असली की यशाचे शिखर गाठता येते, हे ठाण्याच्या प्रशांत भोजने या तरुणानं सिद्ध करून दाखवलंय. आई ठाणे महापालिकेत सफाई कर्मचारी तर वडील प्रदूषण नियंत्रण विभागात चतुर्थ श्रेणी कर्मचारी. घराची परिस्थिती तशी बेताचीच आणि शिक्षणाचा वारसाही नाही. अशा परिस्थितीत त्याने 6 वर्ष मेहनत घेत UPSC परीक्षा उत्तीर्ण केली आहे. खारटन रोड परिसरात राहणाऱ्या प्रशांतनं IT इंजिनियरची पदवी मिळवली, पण इंजिनियर बनण्यापेक्षा सरकारी अधिकारी बनण्याचं स्वप्न प्रशांतनं पाहिलं. त्याची धडपड अनेक तरुणांसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरणार आहे. 2023मध्ये दिलेल्या UPSC परीक्षेचा निकाल काल लागलाय. यामध्ये ठाणेकर प्रशांत भोजनेचे नावही झळकलंय. त्यामुळे त्याच्यावर सध्या अभिनंदनांचा वर्षाव होतोय. पण हा पल्ला गाठण्यासाठी त्याने तब्बल 7 वर्ष तपश्चर्या केली आहे. खरं तर प्रशांतचे वडील सुभाष भोजने आणि आई सोनाली भोजने ठाणे महापालिकेत चतुर्थ श्रेणीचे कामगार आहेत. त्यांचं शिक्षण 10वीपर्यंतचे. पण आपल्या नशिबी आलेलं काम आपल्या मुलांनी करू नये ही त्यांची इच्छा होती. त्यातूनच त्यांनी आपल्या तिन्ही मुलांना शिकवलं. यामध्ये प्रशांत आधीपासूनच हुशार होता. अभ्यासू प्रशांतला आईवडिलांनी IT engineer केले. आता आपली परिस्थिती सुधारणार असं त्यांना वाटलं, पण प्रशांतच्या डोक्यात सरकारी अधिकारी होण्याचा विचार फिरू लागला. त्याने तसे आईवडिलांना स्पष्ट सांगूनही टाकलं आणि UPSC परीक्षेच्या तयारीला लागला. हे कोणते नवीन खूळ असा प्रश्न साहजिकच त्यांच्या पालकांना पडला. पण मुलाच्या हट्टासमोर त्यांचे काही चाललं नाही. 2016 साली प्रशांत भोजने UPSC अभ्यासासाठी पुण्याच्या बार्टी येथे दाखल झाला. वर्षभरानंतर तो दिल्ली शिक्षणासाठी गेला. दिवसाचे 10 ते 12 तास अभ्यास करूनही त्याला मात्र यश मिळत नव्हतं. वर्षामागून वर्ष सरत होते. त्याच्या जोडीचे सर्व मित्र चांगल्या पगाराच्या नोकरीवर लागून स्थिरही झाले. एके दिवशी आईवडिलांनीच पुरे आता असं म्हणत परत येण्यास सांगितलं, पण प्रशांत मागे हटला नाही. त्याने अभ्यास आणि प्रयत्न सुरूच ठेवले. या प्रयत्नांना अखेर यश आलं असून तो UPSC परीक्षेत उत्तीर्ण झालाय. काल UPSC परीक्षेचा निकाल लागल्यानंतर प्रशांत भोजने याचं खारटन रोड परिसरात भव्य असं स्वागत करण्यात आलं व मिरवणूक काढण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी प्रशांतची भेट घेऊन त्याचं कौतुक केलं. स्थानिक नागरिकांनी काढलेल्या मिरवणुकीत सहभागी होऊन त्याचा सत्कारही केला. यावेळी शहराध्यक्ष सुहास देसाई तसेच प्रशांतचे आई-वडील देखील उपस्थित होते.